आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील चांदवड शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या सोमवार पेठेतील वैभव ज्वेलर्स या दुकानावर बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी अज्ञात चोरट्याने दुकान फोडत सोन्या चांदीच्या दागिन्यावर डल्ला मारण्याची घटना घडली असून या घटनेनंतर व्यापारी वर्गात प्रचंड खळबळ उडाली असून चोरट्यांनी पोलिसांची मात्र झोप उडवली आहे. चांदवड पोलिसांपुढे आरोपींना जेरबंद करण्याचे आव्हान उभे राहिले आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की शहराची प्रमुख बाजारपेठ असलेल्या सोमवार पेठेतील डुंगरवाल संकुलातील मुख्य रस्त्यावरील प्रदीप चांदमल डुंगरवाल यांचे वैभव ज्वेलर्स नावाचे दुकान असून बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर गॅस कटरच्या साहाय्याने कट करून आतील ग्रिल जाळीचे कुलूप धारदार हत्याराने कट करून दुकानात प्रवेश करत दुकानातील CCTV कॅमेऱ्याच्या वायरी तोडून टाकल्यात. तसेच मुख्य बाजारपेठेत सदर प्रकार घडल्याने चांदवडकर नागरिक अचंबित झाले आहेत. यावेळी चोरट्यांनी 4,50,000 रुपये किमतीचे 90 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यात मणी, मुरणी, नथ, डाय व बारीक बॉल चेनचे तुकडे, कानातील टॉप्स, रिंगा, स्प्रंग बाळ्या, प्लेन बाळ्या तसेच 6 लाख रुपये किमतीचे 12 किलो वजनाचे चांदीचे दागिने, 50,000 रुपये किमतीचे राशीचे मोती, 22,000 रुपयाचे रोख असा एकूण 11,22,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडल्याची फिर्याद मालक डुंगरवाल यांनी चांदवड पोलिसात दिली आहे. श्वान पथक व ठसे तज्ज्ञांची मदत यावेळी घेण्यात आली. या घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या नेतृत्वाखाली करत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.